हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, इकडं बघा, सौम्य जेवण करायली आणि मला आज दिवसभर ते पापड तळून पॅकिंग करायलाच गेलं दिवस. तर ते मोठं पॅकेट कसं केलंय तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवते मी. गेल्या व्हिडिओमध्ये छोटा पॅकेट दाखवलेला आहे, म्हणजे छोटं पॅकेट दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि म्हणजे 25 छोटे पॅकेट घातल्यावर एक मोठा पॅकेट होत आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघितलं असेल दुकानमध्ये वगैरे कसं असते, तर तुमच्या डोक्यात येत आहे का नाही मला माहीत नाही. तर चला तुम्हाला दाखवते. हो का, हे आहे मोठा पॅकेट, बघितलं का? असं बनतंय मोठं पॉकेट. म्हणजे ह्याच्यामध्ये 25 छोटे पाकिट घालावं लागतंय. हो का, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. 25 पॉकेट आहे. 25 पॉकेटचा एक पॉकेट बनतंय हे मोठा पॉकेट. तर बघितलं का? तर व्हिडिओ कसा वाटला आणि माझं म्हणजे मेहनत म्हणजे कसं वाटलं तुम्हाला? सगळेजण मला लाईव्हवर म्हणायचे, घरात बसून खाती, घरात बसून खाती का म्हणून. मग हे मी घरात तयार करायचं काढलंय बघा. कोणी ऑर्डर करायचं असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. तर बाय, टेक केअर. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो.